तारीख लक्षात आहे आपल्या की नाही? हालेलुया. गेल्या रविवारचा मेसेज जोरात करून सांगाल का? पॉइंट, शीर्षक म्हणजे विषय काय होता ते सांगू शकता? शिष्यांची संख्या वाढत चालली आहे. आपण पाहिलं होतं प्रेषितांच्या कृत्यामध्ये पहिल्या मंडळीमध्ये अशी घटना घडत आहे की शिष्यांची संख्या वाढत चालली आहे. प्रेषितांची कृत्य 6वा अध्याय पहिल्या वचनामध्ये आपण ती गोष्ट पाहिली होती. शिष्यांची संख्या वाढत चालली आहे. जी शिष्यांची संख्या पहिल्या काळात वाढत गेली होती, पहिल्या मंडळीमध्ये शिष्य वाढत गेले, त्याच्या मागचं जे कारण होतं प्रेषितांची कृत्य 5व्या अध्यायातून काही पॉईंट घेऊन आपण पाहिले होते. हालेलुया. तर काही पॉईंट आपण शिकले होते, 5-6 पॉईंट शिकले होते. त्या ठिकाणी शिष्यांची संख्या का वाढत होती त्याच्यामधला जो पहिला पॉईंट होता प्रेषितांची कृत्य 5वा अध्याय आणि वचन 3 मध्ये आपण पाहिलं होतं की पेत्र म्हणतो की हे हनन्या, तू काय केलं आहेस? पवित्र आत्म्याशी लबाडी केली आहेस. त्या ठिकाणी का तसं बोलण्यात आलेलं आहे आपण पाहिलं की कारण की ते शिष्य जे होते पूर्णपणे पवित्र आत्म्याच्या कंट्रोलमध्ये होते, पवित्र आत्म्याने परिपूर्ण होते, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने भरले होते आणि पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनामध्ये जीवन जगत होते. हालेलुया. 50वा दिवस ज्या दिवशी, 50वा पेंटेकॉस्टचा दिवस ज्या दिवशी होता, एक नाही 50वा दिवस म्हणजे येशूला मरणातून जिवंत होऊन 50 दिवस झाले. आणि त्या दिवशीच एक सण पण होता यहुदी इस्राएल लोकांचा. तर त्या 50व्या दिवशी शिष्यांवरती पवित्र आत्मा उतरला आणि त्याच क्षणाला शिष्य पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने भरले, पवित्र आत्म्याच्या वरदानाने भरले आणि पवित्र आत्माच्या मार्गदर्शनामध्ये जीवन जगू लागले. हालेलुया. आणि त्याच्यानुसार आपण पुढे पाहतो की त्या ठिकाणी सेवा वाढत आहे. शिष्य पवित्र आत्म्याने परिपूर्ण होते, हे पहिलं कारण मंडळीमध्ये आहे. मंडळीतले लोक जे 120 लोकांवरती पवित्र आत्मा उतरला होता, 120 लोक पवित्र आत्म्याने भरलेले होते. सर्व मंडळी पवित्र आत्म्याने भरलेली होती, म्हणून त्या ठिकाणी काय होती, शिष्यांची संख्या वाढत चालली होती. हालेलुया. हे पहिलं कारण आपण पाहिलं होतं. त्याच्यानंतर आपण पाहिलं की जे हनन्या आणि सफीरावरती न्याय आला आणि त्याच्यानंतर मंडळीला काय वाटलं, मोठं भय वाटलं की मंडळीमध्ये शिष्यांसोबत लबाड बोलणं चालणार नाही, देवाच्या राज्यामध्ये लबाड चालणार नाही, देवाला ही गोष्ट आवडत नाही. देवाचं मोठं भय मंडळीला त्या ठिकाणी वाटत होतं आणि त्या भयामध्ये, आदरयुक्त भयामध्ये ठीक नाही, आदराच्या भयामध्ये मंडळी वाढत होती, पवित्र भयामध्ये मंडळी वाढत होती. आणि ज्या ठिकाणी जे लोक देवाचं आदरयुक्त भय बाळगतात, परमेश्वर त्यांना एक नाही त्याची स्वर्गीय ज्ञान, स्वर्गीय बुद्धी, स्वर्गीय सुज्ञता देतो आणि त्यांच्या जीवनाला काय करतो? उन्नत करतो. हालेलुया. त्या ठिकाणी देवाचं भय मंडळीमध्ये होतं म्हणून त्या ठिकाणी पाहतो आपण की दुसरं कारण जे आहे शिष्य वाढण्यासाठी जे कारण आहे की त्या ठिकाणी देवाचं भय मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तिसरी गोष्ट आपण पाहिली होती की आपण ती सर्व मंडळी एक चित्त एक दिल, एक ना एका विचाराची एका मनाची मंडळी होती. एक चित्त होऊन प्रार्थना करत होते, एक चित्त होऊन सेवेमध्ये सहभागी होत होते. देवाच्या राज्यामध्ये जे काही करायचं होतं ते एका मनाने ते लोक करत होते. ती मंडळी एक चित्त होती म्हणून त्या ठिकाणी शिष्यांची संख्या वाढत होती. आणि त्याच्यानंतर आपण पाहिलो चौथे जे पॉईंट पाहिलं होतं आपण की त्या ठिकाणी मनुष्यापेक्षा देवाची आज्ञा मंडळी मानत होती. Hallelujah, hallelujah. ज्यावेळेस मंडळी माणसापेक्षा देवाची आज्ञा मानायला शिकते, माणसापेक्षा देवाला पहिला आदर द्यायला शिकते, देवाला पहिला सन्मान द्यायला शिकते, त्या ठिकाणी त्या लोकांमध्ये की नाही परमेश्वर काय करतो? शिष्यांची निर्मिती करतो. त्या ठिकाणी शिष्य बनलेले आहेत. हे एक कारण आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्या ठिकाणी ह्या गोष्टी घडत होत्या. लोक पवित्र आत्म्याने भरलेले आहेत, लोक परमेश्वराचं भय धरणारे आहेत, लोक एक चित्ताने देवाची आराधना आणि भक्ती प्रार्थना करणारे आहेत आणि त्या ठिकाणी परमेश्वराची आज्ञा मानणारे लोक आहेत. म्हणून त्या ठिकाणी काय होत होतं? चिन्ह आणि चमत्कार घडत होते. हालेलुया. सर्व प्रकारचे बिमार लोक मंडळीमध्ये आल्याच्या नंतर बरे होऊन नाचत होते, उड्या मारत होते आणि मंडळीमध्ये सहभागी होत होते. लंगडा आला तरी उठून चालत होता, आंधळा आला तरी पाहत होता, बहिरा आला तरी ऐकायला चालू होत होता, मुका आला तरी बोलून देवाची आराधना करत होता. आणि एवढंच नाही तर पेत्र जिथून जिथून जात होता, पौल जिथून जिथून जात होता, नंतर किंवा शिष्य जिथून जिथून जात होते तिथून रस्त्यावरती बिमार लोकांना ठेवत होते, अशासाठी की शिष्यांची सावली तरी त्या बिमार लोकांवर पडावी आणि ते बिमार लोक बरे व्हावे. हालेलुया. सर्व प्रकारचे रोग देखील परमेश्वराने त्यावेळेस बरे केलेले आहे. तो आज पण करू शकतो आणि करत आहे. Hallelujah, hallelujah. मंडळी पवित्र आत्म्याने भरणार, मंडळी देवाचं भय धरणार, मंडळी एक चित्त होणार, मंडळी परमेश्वराचं आज्ञापालन करणार, त्या ठिकाणी परमेश्वर चिन्ह चमत्कार त्याच्या मोठ्या सामर्थ्याने करत राहणार. Praise the Lord. Hallelujah, आणि ह्या गोष्टी घडत होत्या आणि त्याचबरोबर शिष्य देखील, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शिष्य त्या ठिकाणी तयार होत होते आणि परमेश्वर त्यांना सेवेसाठी वापरत होता. Praise the Lord. तर शिष्यांची जी संख्या आहे ती वाढत होती, आपण हे पाहिलेलं आहे. Praise the Lord. परमेश्वर खूप महान आहे. देवाला शिष्य पाहिजे आहे, शिष्य पाहिजे आहे. तर शिष्य बनवण्यामागे परमेश्वर वेगवेगळ्या प्रकारचा एक वापर करू शकतो, वेगवेगळ्या गोष्टीचा वापर, वेगवेगळ्या वेळेचा, वेगवेगळ्या प्रकारे परमेश्वर शिष्यांना पाचारण करू शकतो. परंतु चर्चमध्ये येणारा हर एक विश्वासणारा व्यक्ती येशूचा शिष्य आहेच. Hallelujah, hallelujah. शिष्यत्वाविषयी कोणी काही कोणी काही शिक्षण देते, परंतु वचन सांगते एक नाही. वचनामध्ये आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं, मत्तय शुभ वर्तमान 28वा अध्याय 20 वचनामध्ये येशू म्हणतो की जा आणि संपूर्ण राष्ट्रातील लोकांना काय बनवा आणि त्याच्यानंतर बाप्तिस्मा द्या. शिष्य बनवा, बाप्तिस्मा द्या आणि बाप्तिस्मा दिल्याच्या नंतर तुम्हाला जे काही आज्ञा दिली आहे ते त्या लोकांना पाळावयास शिकवा. हालेलुया. तर बाप्तिस्मा घेण्या अगोदरची स्टेप कोणती आहे? विश्वास पहिली स्टेप आहे. पश्चाताप त्या विश्वासामध्येच येऊन जातो. आणि दुसरी गोष्ट आहे शिष्य बनणं. शिष्य ज्यावेळेस एखादा व्यक्ती बनतो, येशूचा शिष्य बनतो, त्याच्यानंतर त्या व्यक्तीला बाप्तिस्मा देण्यात येतो. आणि बाप्तिस्मा घेतलेला हर एक व्यक्ती जो विश्वासाने पश्चाताप करून येशूचं वचन आज्ञापालन केलेलं, तो हर एक व्यक्ती कोण आहे? शिष्य आहे. हालेलुया. आणि काही गोष्टींमध्ये, काही लोकांच्या बाबतीत बाप्तिस्मा घेण्यासाठी जर काही वेळ लागत आहे तरी देखील तो व्यक्ती शिष्य बनलेला असू शकतो. Hallelujah, hallelujah, praise the Lord. तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की येशूला शिष्य पाहिजे आहे. आपण देवाची मुलं आहोत, मुली आहोत, लेकरं आहोत, ते आशीर्वादाची गोष्ट आहे. आपण स्वर्गात जाणार, तो आपला बाप, आपण त्याची मुलं आहोत, परंतु त्याचबरोबर आपण त्याचे शिष्य आहोत. शिष्याचं काम काय आहे? गुरुकडून शिकणं, गुरुकडून आत्मसात करणं. आपल्याला येशूकडून शिकत राहायचं आहे, येशूला अनुसरण करायचं आहे. जर आपण येशूला अनुसरण करतो, जर आपण येशूकडून शिकत राहतो, देवाच्या वचनातून शिकत राहतो, आपण शिष्यत्वामध्ये पुढे पुढे जात राहतो. Hallelujah, hallelujah, praise the Lord, praise the Lord. आजच्या संदेशामध्ये आपण जाणार आहोत मार्क.